का गरे कापतायत. कोणते गरे कापतायत हे? फणसाचे गरे कापतायत. आणि काय बनवणार आहे तर?
चिप्स.
वा, गरे बनवतात, चिप्स, सुकलेले गरे आता बनवणार आहेत. हे बघा, हा बरका हे आहे फणस.
बरका आहे की कापा हा?
बघा कशा प्रकारे ते हे चालू आहे, त्याचं कटिंग चालू आहे.
कटिंग.
हे मेन शेप आहेत, जरा बघा इकडे हात दाखवा जरा. हे दुसरे शेप आहेत, ते जरा कटिंग मास्टर आहेत. बघा कसे सटासट हात बघा कसा चालतोय, बघा बघू शकता हात कसा चालतोय.
मला त्याच्यावरती येत नाही म्हणून याच्यावरती.
हिला त्या विलीवरती कापता येत नाही.
ए जा ना आता पटकन ये.
त्यांचं बघा
ही आमची काकी बोंबलटे पाठवून जाणार लवकर या. चला नंतर भेटूया. घरे हे तळतानाचे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, रेसिपी पण दाखवतो.
रेसिपी दाखवतो.
चला हाय गाईज, आपण दुपारी बघितलात की गरे कसे यांनी बारीक बारीक कापले होते.
तेच परत घाल.
आता त्याची पुढची प्रोसेस चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे गरे बारीक कापले होते दुपारी, दाखव जरा. हां, आता काय करणार आहे हे पुढची प्रोसेस सांगा जरा.
हे आपण कापून ठेवले, त्याला थोडंसं मीठ लावलंय. आता हे तेल तापलंय, तापलेल्या तेलमध्ये आपण
हे बघू शकता गावच्या चुलीवरती हे चालू आहे.
थोडंसं टाकणार. आपण
थंड पाणी करतो ना तो.
वाटीमध्ये ना ते मीठ आणि पाणी घे ना काकी,
आंघोळ कर, शी घाण येते इथं कर.
आणि ह्याच्यात आपण थोडंसं टाकणार.
बघू शका कसे हे होत आहेत,
टाकल्याच्या नंतर फ्राय करतोय आपण त्याला.
फ्राय होत आहेत मस्त असे.
हे ओरिजिनल आपण बाहेरचे जे खातो चिप्स ते कसे थोडे तेलकट असतात, हे घरचे आहेत.
काढून ठेव आणि हा, बस जा याच्या खाली.
तरी साधारण किती किलो असेल हे आपलं हे गरे?
ऑलमोस्ट 1 किलो असेल ना?
मला तर 1.5-2 किलो वाटत आहेत ते, परात भर आहेत ते.
नाही, 1 किलो असेल.
बघू शकता पहिला,
किती महाग आहे, आपण घेतो बघितलं ना.
बघू शकता हे पहिलं बघा कसा पहिलाच हे टाकलं हिने.
जस्ट मी असंच तेल तापलं की नाही बघण्यासाठी हे केलंय.
आणि प्रीती पहिल्यांदाच या शेगडीवरती हे करते.
पहिल्यांदा नाही, मी ऑलमोस्ट जेवण बनवते.
नाही नाही नाही, हे तळायचं काम चालू आहे ना, हात तुझा परत हे आग बघ कशी बाहेर येते ती जरा सांभाळून.
लाल व्हायला पाहिजे, ढवलू नको.
हे आमचे दुसरे आहेत आचारी, बघू शकता आमची काकी, ती जरा प्रीतीला इन्स्ट्रक्शन देते काय काय करायचं.
इन्स्ट्रक्शन चिप्स आपण बनवतो दुसऱ्यांदा, आजीकडनं येतात हे मोस्टली तरी.
आम्हाला नेहमी प्रीतीच्या आजीकडून येतात देवगडवरनं चिप्स.
खाऊन बघ, खारट लागतं.
आज प्रीती बोलली आपण स्वतः बनवूया. प्रीती चेक करते मीठ वगैरे लागलंय की नाही.
टाकायला लागेल त्याच्यात मी हे चमच्याने
बघ काय केलं रे.
एक पहिला घाण आला की आपण चेक करूया कसे होत आहेत ते.
बघू येते काय काय भांडी.
चमचा घे, चमच्यात टाक. चमचा हे करायला लागेल ना.
नाही.
काकीला ऑर्डर करू शकता.
प्रीती पावसकरला ऑर्डर द्या.
<laughs> आणि पहिला घाणा निघालाय. आता आपण चेक करण्यासाठी तिने हे केलेलं आहे, बघू शकता.
ते थोडंसं जस्ट चेक केले.
हे लय तेल काढलंयस. हा, बरोबर आहे,
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
बरोबर आहे, पण तेल
हां,
फक्त चमचा दे, चमचा बाबू.
तेल नितलायला पाहिजे.
हा, तेल नितळेल ना.
आणि हा बघा तयार नाही झाला तसा आला खायला. <laughs> हे बघा दुसरा घाणा टाकते.
हे बघ.
तेल मस्त तापलेलं आहे.
नाही, बरोबर नाही म्हणते.
थोडं कमी कर मला वाटतं तिची आग. बघू शकता कसं
झाला चांगला.
होत आहे. रुद्राने त्याचं ओपिनियन दिलेलं आहे चांगले झालेत म्हणून. हे बघा कसं मस्त कुरकुरीत होत आहेत ते.
मग असंच पाणी टाकायचं ना?
हा टाक.
असं पाणी टाकलं तर थोडंसं मीठ कमी झालंय म्हणून.
नाही, मीठ त्याच्यातच टाकायचं असतं.
ओके,
अजून टाकू काय बघ आधी, जरा खारट होते. बस, जास्त नको टाकू.
बस,
चला आता तुम्हाला मी नंतर थोड्या वेळाने दाखवतो.
तेलातच पाणी टाकायचं, म्हणजे ते म्हणजे मिठाचं पाणी.
तेलातच पाणी टाकायचं असतं. हा, आणि पुढे
थोडं थोडं टाक, नितलव चांगले.
मग काय नाही लागतं त्याला. हा हा, नितळवलं. चाळणीत ठेवायला पाहिजे होतं ऍक्च्युली.
तेल
ती चाळण आहे ना, ती चाळण घे. बाय, आवडलं तुला हे? कसं आहे? छान झाले.
ही आमच्या घरात पाहुणे आलेले आहे. इकडे बघ अभि, ती आता खाणार आहे आणि सांगणार आहे काकीला कसे झाले आहेत ते.
असंच टाकत याच्यावर.
तिला दे त्याच्या खालचे, तिला खायचे.
थांब ना जरा, आधी होऊ दे तरी.
कसे झालेत? टेस्टी आहेत. ठीक आहे, लवकर लवकर फ्राय कर, म्हणजे आम्हाला पण खायला मिळते. चला आपण थोड्या वेळाने पुन्हा भेटूया आपण.
मी आणि लुडल्याने खाल्लं.
Bye. Hi guys, good evening. आता संध्याकाळच्या नाश्त्याची तयारी चालू आहे. बघू शकता आज स्पेशल बेत आहे सँडविचचा. बघू शकता बनवायची प्रोसेस चालू आहे. हे बघू शकता टोमॅटो आहे, बटाटा आहे, काकडी आहे, अमूल बटर आहे, हिरवी चटणी बनवलेली आहे आणि सँडविच बनवणार आहे बघा.
सँडविच खायला खाल्लं.
विदाउट कांदा बनव, कांदा आणि बटाटा.
रुद्रा इकडे हे सांगतोय मम्मीला त्याच्या.
कांदा आणि बटाटा, कांदा आणि टोमॅटो नको, बटाटा आणि गाजर पाहिजे. बाय.
ओके, त्याला बटाटा आणि गाजर हवी आहे.
सँडविच सँडविच
मी पण
किती सँडविच बनवत आहे आता?
सँडविच
आता 4 सँडविच बनवते आम्ही.
ओके, 4 सँडविच बनवत आहेत.
सहा सँडविच.
प्रत्येकाला एक एक का?
हो, काय अर्धा अर्धा खायचं.
मग कोणतं आहे? टोस्ट?
हा, ते पण मीठ पण दे.
टोस्ट सँडविच आहे की साधा sandwich?
नाही, Veg sandwich.
Veg sandwich आहे. ओके.
साधं सँडविच आहे, कारण आमच्याकडे ते टोस्टर नाही आहे.
ओके.
तर नेक्स्ट टाइम येते वेळी टोस्टर घेऊन येऊ.
हा, बायकोला कोणा तुझून बोलू.
ओके.
टोस्टर घेऊन आल्याच्या नंतर मग आम्ही हे करू.
ओके. हे बघा, पहिला गिऱ्हाईक आलेलं आहे तुमचं सँडविच खाण्यासाठी, बसले ते येऊन. पहिला नंबर लावलाय. असं लाईन लावायला लागेल का पण हे करायला, खायला?
हा, ते पप्पा, कारण आता आम्ही हेच खाणार, रात्री आम्ही आता जेवणार नाही मोस्टली जास्त.
काहीतरी मम्मीने चांगलं काम केलं आहे, लाईट लावली आहे. आता व्हिडिओ चांगला येतोय. शाबाश. आमच्या गावच्या बाबांना चहा पाहिजे होती, पण ह्या आमच्या आईने दिलेली नाही. ते बसले रागावून तिकडे. चला, लवकर लवकर सँडविच खायचं आहे आता.
घरचं सँडविच.
घरचं सँडविच आहे, एकदम हेल्थी. इकडे बाहेर मोर आलेला आहे, रुद्रा ओरडतोय, त्याला बघायला चाललाय.
आता मोरा गिंजांचा.
7 वाजले, बत्ती पण घ्यायची.
बघू शकता आता सँडविचचं तयारी चालू आहे.
कंटाळा आलाय, टीव्ही लावून बस.
लेअर लावते, टोमॅटो, कांदा, बटाटा, काकडी.
कार्टून लागतो.
काकडी ते भेटत ते आता जाऊन लांजावरनं घेऊन आलो आहे. 20 किलोमीटर जावं लागलं मला त्या काकडीसाठी. 20 जायला 20 यायला, 40 किलोमीटर जाऊन काकडी आणली सँडविचसाठी. आणि हा पहिला सँडविच झालेला आहे.
40, 25.
बघूया कोणाला मिळतोय तो.
बाबांना द्या.
ओके, पहिला मान बाबांचा.
<laughs>
हे बघा, हा प्रॉपर प्लेट पण आली आहे सँडविचसाठी. आता कापून अरे हा कापलेला आहे मस्त असा सँडविच. त्याचे 4 भाग करताय.
दोनच पीसेस करू ना?
चार चार कर. ते बघ, वेगवेगळे आवाज करताय. सुंदर असा कापलेला आहे, 4 भाग केलेले आहेत त्याचे.
कंटाळा आलाय ते.
आणि ह्या प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. आणि हा पहिला सँडविच झाला आहे. त्याला व्यवस्थित लावतायत. ओके, छान. थोडासा त्याच्यावरती पिचकू सॉस
सॉस.
बघू शकता तुम्ही.
नावली आहे एकेकांची.
अहो तिनसांचा वर कुठं?
मस्त अशी डिझाईन. आणि आपण बघू शकता आजच्या संध्याकाळचा हा पहिला सँडविच तयार झाला आहे.
या तुमचा सँडविच आलाय.
त्याच्यात थोडी हिरवी चटणी.
हिरवी चटणी.
चला बघा काकी
दे बाबू,
असंच उचला नाही आला तोंडात.
हा,
कशी हे सांगते, इन्स्ट्रक्शन देते कसा खायचा सँडविच.
इन्स्ट्रक्शन दे.
मग चार भाग केले तर एक भाग तोंडात घालायचा, एक एक नाही उचलून.
आता ते काय त्यांना माहित नाही ते.
ते कसं खाणार? एकदा एक तांबाटा खाणार, काकडी खाणार.
बाबू काठी ठेव ना, लागल ना.
काय की तुला तिखट पाहिजे की नॉर्मल पाहिजे?
तिखट.
बघू शकता काकी जरा नवऱ्याला तिच्या इन्स्ट्रक्शन देते,
ए तू गप रे.
ते बघा. <laughs> आणि या काकीसाठी स्पेशल असं बनवते प्रीती, बटाटा जास्तवाला.
सगळ्याच बनवून घे. कोणाची गाडी आली?
अरे खावा ते फटाफट होईल.
मस्त बाई.
काकीचा सँडविच तयार झाला आहे. थोडीशी डिझाईन वरती 4 टिपके.
ते काय आहे, आंबट आहे की तिखट आहे?
चौथा सँडविच तयार झालेला आहे रुद्रासाठी स्पेशल आहे.
अरे, माझं सँडविच कशाला टोपीसाठी ठेवलंय?
हा पाचवा सँडविच बनवला आहे मम्मीसाठी, खास सासूसाठी बनवला नाही सुनबाईने.
प्लेट घे.
कटिंग झाली आहे त्याची.
तळलेला करायचा.
ऑइली
आपल्याला कोणता पाहिजे?
तळलेला.
तळलेला. आता तळायला तर बघायला लागेल कोणतरी, घेऊन या आपण. अरे
सँडविच नाही पाहिजे, ते बोलतात ना हे कटलेट.
बघू हराभरा कबाब बनवूया. खास सासूसाठी बघा कशी एकदम डिझाईन बिझाईन करून देते.
सॉस टाक.
स्पेशल सँडविच सासूबा कसे खाते. एक सासू खाऊन झाली आहे, तिने आता ब्रेड बटर खाल्ला खाते आणि सँडविच खाते.
सासूला सवय आहे.
बघा कशी बघते फोटोमध्ये. आणि हा बघा बोका कसा खातोय दोन पाय पसरून.
कंबरच बघा जरा.
आता आपला स्वतःसाठी बनवते मस्तपैकी स्पेशल. बघा कसा भरभरून अमूल बटर लावलेला आहे.
आता बोल.
त्यावरती मस्त अशी हिरवीगार चटणी जी मी बनवली आहे
तिखट आहे का चटणी?
ह्याच्यात टाक ना जराशी चटणी.
ते बघा. हिला टॅमॅटो खाताना त्रास होतोय आणि चटण्या खाताना काही नाही होत आहे.
बस. काय आहे त्या चटणी?
बघा मस्त हिरवीगार, बघा ना कसा
तिखट आहे मम्मी, चटणी तिखट आहे.
रंग बघा कसा एकदम त्या ब्रेडला. जरा ब्रेड असा दाखव जरा तो, बघा कसा एकदम सुंदर कलर आलाय त्या ब्रेडला.
आज किती रेसिपी बनवल्या
आजचा दिवस रेसिपींचा होता
सकाळपासून.
सकाळपासून. तिकडे मुंबईला तिला जेवण वगैरे बनवायला भेटत नाही म्हणून इकडे ती पूर्ण कसर पूर्ण करते.
खायला
आज भरपूर सारं जेवण बनवलं नाही सकाळपासून, डाळ भात भाजी तळलेले गरे आणि आता हे तुम्ही बघू शकता सँडविच.
लापसी.
हा लापसी देवासाठी नैवेद्य होता आज बनवलेला खास लापसीचा. बघू शकता आता सँडविच बघा कसं एकदम हिरवगार सँडविच. आता आम्ही खातो, तयार झाला ती पुन्हा तुम्हाला दाखवतो पूर्ण भरल्यावरती.
ठेवलं नाही दोघांचं.
आता हे स्पेशल सँडविच बनवलं आहे माझ्या लाडक्या बायकोने. हे बघा तिचं बनवते मस्त, बघा कसं एकदम मस्त असं कटिंग करते प्रॉपर. चला आता खातो आणि कसं झालं आहे ते सांगतो तुम्हाला थोड्याच वेळात, थांबा.